नमस्कार शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचा बावीसावा हप्ता तुम्हाला मिळणार का? कारण पी एम किसान योजनेमधून तीस लाखापेक्षा जास्त शेतकरी हे वगळण्यात आलेले आहेत. लोकसभेमध्ये त्या ठिकाणी पी एम किसानचं स्टेटस त्या ठिकाणी विचारण्यात आलं होतं, तेव्हा मंत्री महोदयांनी तीस लाखापेक्षा जास्त शेतकरी या योजनेमधून वगळण्यात आलेले आहे सांगितलेलं आहे. त्यासाठी कोणकोणती कारणं आहेत, शेतकरी का वगळण्यात आलेले आहेत, याची सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला बावीसावा हप्ता मिळणार का याचीसुद्धा माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, तीस लाख अठरा हजारापेक्षा जास्त शेतकरी हे पी एम किसान योजनेमधून त्या ठिकाणी वगळण्यात आलेले आहे. जो काही बावीसावा हप्ता आहे तो मार्च महिन्यामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यामध्ये के वाय सी केलेली नसेल, फिजिकल व्हेरिफिकेशन, आधार सीडिंग ह्या गोष्टी तुमच्या क्लिअर नसतील तर तुम्हाला योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळणार नाही. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्याच्या नावावरती शेती नाही असा शेतकरीसुद्धा त्या ठिकाणी पी एम किसानचा लाभ त्या ठिकाणी घेत आहे असं सुद्धा त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर कुटुंबातील एकाच व्यक्तीला त्या ठिकाणी पी एम किसानचा लाभ हा मिळणार आहे. म्हणजे पती पत्नी, मुलगा मुलगी यांचं रेशन कार्डवरती जर नाव असेल आणि चौघांच्या नावावरती जर शेतजमीन असेल तर त्यात कुटुंबातील एकाच व्यक्तीला त्या ठिकाणी पी एम किसानचा लाभ हा मिळणार आहे. प्रामुख्याने त्या ठिकाणी महिलेला प्राधान्य देण्यात आलेलं आहे. म्हणजे कुटुंबातील जर महिलेच्या नावावरती शेतजमीन असेल तर महिलेला त्या ठिकाणी पी एम किसानचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहेत आणि जे काही कुटुंबातील सदस्य आहेत त्यांना त्या ठिकाणी तो लाभ बंद होणार आहेत. जर कुटुंबातील जो प्रमुख आहे जर पुरुष असेल आणि त्याच्या नावावरती शेतजमीन असेल आणि महिलेच्या नावावरती शेतजमीन नसेल तरच त्या ठिकाणी पुरुषाला हा हप्ता त्या ठिकाणी वितरित केला जाणार आहेत. म्हणजे आत पहिले कुटुंबातील व्यक्तीला त्या ठिकाणी पती पत्नी असतील त्यांना पी एम किसानचा लाभ त्या ठिकाणी मिळत होता. म्हणजे पाठीमागील जे काही हप्ते आहेत आत्तापर्यंत एकवीस हप्ते त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळालेले आहेत. त्यामध्ये पती असेल पत्नी असेल त्यांना लाभ त्या ठिकाणी मिळालेला आहे. पण आता फक्त एकाच व्यक्तीला कुटुंबातील हा लाभ त्या ठिकाणी देण्यात येणार आहेत. त्यामुळं ही मोठी संख्या आहे, तीस लाखापेक्षा जास्त शेतकरी या ठिकाणी पी एम किसान योजनेमधून त्या ठिकाणी वगळण्यात आलेले आहेत. आणि के वाय सी असेल, फिजिकल व्हेरिफिकेशन, आधार सीडिंग ह्या गोष्टी जर शेतकऱ्यांच्या क्लिअर नसतील तर त्यांना जो काही बावीसावा हप्ता आहे तो त्या ठिकाणी मिळणार नाही. जर तुमच्या ह्या गोष्टी त्या ठिकाणी क्लिअर असतील, कुटुंबातील एका सदस्याला त्या ठिकाणी लाभ मिळणार आहे, जर तुम्हाला कुटुंबातील तुम्ही एकाच व्यक्ती त्या ठिकाणी लाभ घेत असाल तर तुम्हाला बावीसावा हप्ता त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि कुटुंबातील दोनपेक्षा जास्त व्यक्ती त्या ठिकाणी लाभ घेत असतील तर कुटुंबातील महिलेला त्या ठिकाणी पी एम किसानचा हप्ता त्या ठिकाणी मिळणार आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.